ताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर आजची ब्रेकिंग न्यूज म्हणजे जो अधिकारी PSI Beed जिल्ह्याचा, बीड जिल्ह्यामधला इतके दिवसाचे आरोप करत होता की देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर आरोप करत होता, नवनीत कावत यांच्यावर आरोप करत होता, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर तर करतोच आहे, आणि परत त्याचा कोण मित्र आहे गुजरातमध्ये बिल्डर, त्याच्यावरही आरोप करत होता. खरं तर हा माणूस अट्टल बेवडा दारुड्या, आणि या माणसाचं किती मनावर घ्यावं ह्याचा विचार खरं मीडियाने करायला हवा होता. परंतु मीडिया सुद्धा एवढी झिंगाट झाली होती की मीडियाने त्याला असा काही उचलला की तुम्हाला काय सांगायचं आता. मीडियाने त्याला असा काही डोक्यावर घेतला की विचारायलाच नको. मीडियाने त्याला एवढी प्रसिद्धी दिली आहे, कुणाला? एक बेवडा अधिकारी जो दारू पिऊन असं बराच वेळ बोलतोय, बोलताना त्याला आठवावं लागतंय त्याला काय स्क्रिप्ट दिली आहे रोहित पवारांनी, आणि ती स्क्रिप्ट वाचून त्याला बोलावं लागतंय किंवा आठवून बोलावं लागतंय. अशा अधिकाऱ्याला ह्या लोकांनी डोक्यावर घेतले आणि त्याचे परिणाम काय झाले? त्याने सुद्धा काय केलं माहिती का, जोशमध्ये येऊन होश गमावला आणि असा काय सुसाट सुटला की एका मागून एक, एका मागून एक इतके आरोप त्याने केलेत की विचारायला नको. बरं, त्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही, त्या आरोपामध्ये कुठलेही त्याच्याकडे फक्त त्याच्याकडे एकच पुरावा, तो पुरावा म्हणजे काय तर 10 लाख त्याच्या अकाउंटला आले होते. आता तो म्हणतो माझा मित्र आहे तो, त्या मित्राचा आणि त्याचं पण काहीतरी वाद झाले. कधी म्हणतो त्या मित्राच्या बायकोचं आणि माझं अफेअर होतं, झिंगाट होतं, त्याच्यामुळं त्या मित्राच्या बायकोने मला निलंबित करण्याचा आदेश दिला आणि मला त्याच्यामुळं निलंबित केलं. आणि आज काय केलंय, आज बरखास्त करून टाकलं त्याचं पद. मला सांगा, आज तो ती वर्दी त्याने घातलेली होती, कशासाठी घातली होती? त्याने जो काय मूर्खपणा केला होता हा मीडियाच्याही लक्षात येत होतं, पब्लिकच्याही लक्षात येत होतं, एकंदरीत सर्वांच्याच लक्षात येत होतं. पण विषय काय होता? नाही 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 नाही, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आहे ना, मग त्याला ताकद द्यायची, मग त्याला बळ द्यायचं, बस या हेतूने अगदी विरोधी पक्षाने त्याला असा काही डोक्यावर घेतला, असा काही डोक्यावर घेतला की तो बाबा दररोज एक एक नवीन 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 आरोप करायला लागला. त्या आरोपाबरोबरच तो सत्ताधारी पक्षावर लांछन लावायला लागला. कधी म्हणायचा EVM hack करणार होते म्हणून मला त्या ठिकाणी ठेवलं होतं, कधी म्हणायचा देवेंद्र फडणवीसांनी काय चुकीचं केलेलं आहे, कधी म्हणायचा नवनीत कावत यांनी एवढे पैसे घेतलेत, त्यांच्याकडे जो आहे ते जे आयपॅड आहे जे वापरतायत ते माझं आहे. तर कधी वाल्मिक कराडवर आरोप करायचा तर कधी धनंजय मुंडेवर आरोप करायचा. म्हणजे एवढा त्याला झालं काय त्याचं खरं या प्रकरणाशी, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस या प्रकरणाशी त्याचा एकही सुतभरही काहीही संबंध नव्हता. त्याला जे त्याच्या काय निलंबित केलं असेल त्याला किंवा डिसमिस केलं असेल त्या गोष्टीशी, त्याचे वाद चालू झाले. ते तो गुजरातला गेला, त्या गुजरातला गेल्यामुळं त्याचे वाद चालू झाले आणि अक्षरशः त्या गुजरातला त्याचं म्हणणं आहे तो माझा मित्र आहे आणि त्या मित्राच्या म्हणजे जर तू त्याला मित्र म्हणतोय, परत म्हणतो त्या मित्राच्या बायकोचे आणि माझे अनैतिक संबंध होते आणि त्या मित्राच्या बायकोने हे आदेश द्यायला लावले आणि म्हणून मला नोकरीहून काढण्यात आलं. म्हणजे असे तो वेगवेगळे वेगवेगळे, ज्याला काहीही तथ्य नव्हतं, ज्याला कुठलाही आधार नव्हता, सगळं काही वेगळं होतं, परंतु मीडिया मात्र शिजवत वेगळंच काहीतरी होती. हे एकंदरीत सर्वांच्या लक्षात येत होतं, परंतु नाही, मीडियाला मात्र वेगळंच काहीतरी दाखवायचं होतं, हेही तेवढंच महत्वाचं. आता विषय काय झाला माहितीये का, की जोपर्यंत ओ my God, आणि मीडियाने मात्र रंग दिला, अशा गोष्टी झाल्यात ह्या, हे लक्षात आलंय समाजाच्याही. ज्या वेळेला त्याच्यावर गुन्हे दाखल झाले त्याही वेळेला बाबा पळतोय पळतोय, मी आता मीडियाला कसा मी आता डिपार्टमेंटला कसा पळवतो बघा, मी इतके वर्ष डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे, मी आता बघा दररोजच्या 2 गाड्या बदलणार, मी दररोजचे 2 फोन बदलणार, मी दररोजचे 2 मोबाईल बदलणार, मी दररोजचे 2 EMI number बदलणार, मी सगळं बदलणार, असं बाबा खुलेआम पोलिसांना चॅलेंज देत होता. आणि काल अचानकच बाबा म्हणला आता मी सरेंडर होणार आहे, मी सरेंडर होणार आहे, मी काहीही केलेलं नाही, मी बऱ्याच जणांचा सल्ला घेतला आणि त्यांनी मला सांगितलं की तू सरेंडर हो आणि म्हणून आता मी सरेंडर होणार आहे असं मी ठरवलं, असं त्याचं म्हणणं. आता मला सांगा कसं काय हो, जो माणूस इतका जोरजोरात बोलत होता तो डायरेक्ट सरेंडर होणार आहे म्हटला, काय गौडबंगाल होतं याच्या मागचं?
आणि आज बाबा सरेंडर झाला. तर आज सरेंडर झाल्यानंतर ज्या वेळेला स्वारगेटला तो, स्वारगेट तर फार फेमस झाले बाबा, स्वारगेटला तो थांबला होता असं कळलंय कुठल्या तरी हॉटेलला. तर त्या हॉटेलला थांबल्यानंतर तो एकटाच नव्हता, तर त्याच्यासोबत आणखी 7-8 माणसं होती असंही सांगण्यात आली. तर ती 7-8 माणसं कोण आहे? नक्कीच मीडिया नक्कीच डिपार्टमेंट त्याचा शोध लावेल की याला कुणी बोलायला लावलं, ह्याला कोण स्क्रिप्ट देत होतं. अगदी ते सगळं बाहेर येणार आहे आता. कारण आज ज्या वेळेला तो विमानतळावर मीडियाच्या समोर आला त्यावेळेला मात्र त्याचं ततमपप होत नव्हतं, जे दररोज होत होतं. खोटं बोलताना ततपप होतं ना. आणि आज मीडियाला तो बोलत होता, मला हे प्रश्न विचारू नका, माझ्याकडं फक्त 10 लाख रुपये आलेले आहेत, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि मला तेच प्रश्न विचारा. मला वाल्मिक कराडचं एन्काउंटर करायला लावलं हे प्रश्न अजिबात विचारू नका, कारण कुणीही ऑर्डर ही अशी काय देत नसतं. जो माणूस म्हणतो की मी स्टेशन डायरीला नोंद केलेली आहे, मला पाठवत होते, याची नोंद त्याच्या व्हिडिओमध्ये तो बोललाय की मी स्टेशन डायरीला नोंद केलेली आहे. मग स्टेशन डायरीला नोंद केलेली असताना जो बाबा बोलतोय मी स्टेशन डायरीला नोंद केलेली आहे, तो बाबा आज म्हणतोय माझ्याकडे असे पुरावे नाहीत आणि एन्काउंटर काय असं काय कोणी आदेश देत नसतं आणि त्याची जी मीटिंग असते ती काय अशी ओपनली होत नसती, तर ती चार भिंतीच्या आत झालेली असती. काहीतरी तथ्य आहे का त्याच्या बोलण्याला? आज तो पुरता गोंधळून गेलेला होता. आज मला वाटतं मीडियाने पण त्याला अपेक्षित असे प्रश्न विचारले, कारण 1-1.5 महिन्यापासून त्याचा नंगानाच चालू होता आणि मीडिया त्याला प्रश्न विचारत नव्हती, परंतु आज मात्र मीडियाने त्याला अपेक्षित प्रश्न विचारले आणि त्याची पुरती धांदल झालेली होती अगदीच. तर अशा प्रकारे नवनीत कावत यांनी मला असं वाटतं आदेश दिलेले असावे आणि आता त्याला बडतर्फ केलेला आहे, काढून टाकलेला आहे नोकरीतनं, कायमचं कायमचं काढलेलं आहे. काय झालं, गमावली ना नोकरी? नाही रे बाबा, या असल्या विरोधी पक्षांच्या नाही नादायला लागायचं. राजकारणी हे विचित्र लोक असतात. हा, खऱ्याची बाजू घ्यायची होती तू. सत्ताधारी पक्षाने कुणावर अन्याय केला असताना तू नक्की ती बाजू घे. तू कधी त्या करुणा शर्माला सपोर्ट करत होता, करुणा शर्मा तर लयच टाकत होते तुझं. हा, आता याला 100% पैसे पुरवलेले आहेत करुणा शर्माने, बघा तुम्ही निघणार ते सगळं बाहेर. करुणा शर्माने याला पैसे पुरवलेले आहेत, बोल बोल बोल, कारण त्याच्या सगळ्या पोस्ट करुणा शर्मा आहे ना तिच्या अकाउंटवरनं व्हायरल करत होती, तो जे काय बोलत होता ना ते व्हिडिओ त्याची. तर नक्कीच आता सगळं काही समोर येईल. आता त्याला ताब्यात घेतलेलं आहे. काहीतरी 11 दिवसाची त्याला पोलीस कोठडी मागत होते, पोलीस कोठडी. हा, तर पोलिसांच्या ताब्यात त्याला त्याच्याकडनं आणखी काही माहिती घ्यायची असेल आता त्याच्यासाठी नक्कीच घेतील आता पोलीस, विषयच नाही त्याच्याबद्दल. तर मला एकच सांगायचंय, ज्यांचा ज्यांचा देवाभाऊंवर विश्वास नाही ना त्यांनी विश्वास दृढ करा.
देवा भाऊ का दणका ऐसा भी होता है ना कि वो सबको चीट पट कर देता है. देवा भाऊ ऐसाच है, लक्षात घ्या. देवा भाऊ का नाद नहीं करने का. देवा भाऊ बहुत खतरनाक आदमी है. पुन्हा सांगते, अहो ते पंत आहेत, त्यांच्या नादी लागूच नका. बरोबर त्याला सगळं बोलू दिलं त्यांनी, काय बोलायचं ते बोल, किती पळायचं ते पळ, आणि मग नंतर बरोबर त्याचा हा जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, आणि अगदीच त्याचा हिशोब होणार. चला, बहुजनांचे मायावती. अग बया, ओय माय, मला असं मायावती बियावती करू नका. मी संगीता वानखेडे आणि तीही हिंदुत्ववादी विचारांची. जय श्रीराम, जय बालाजी दादा. हे कोण आहेत? मुकुंद दादा, मी दररोज लाईव्हला असते, पण माहिती नाही अचानक युट्यूबने माझा रीच का कमी केलाय मला माहिती नाही. माझे व्हिडिओ व्हायरल होत नाहीये, काय अडचण आली मला माहित नाही. पण मी ज्या तज्ज्ञांना विचारलं त्यांनी सांगितलं असं होत असतं, त्यामुळं काळजी नसावी. होईल 1-1.5 महिन्याने म्हणा किंवा 1 महिन्याने म्हणा, होऊन जाईल परत व्यवस्थित. त्याच्यामुळं तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडत नाहीये, म्हणून हा प्रॉब्लेम झालेला आहे. मी दररोज लाईव्हला असते. तुम्ही माझं अकाउंट जे आहे ते सर्च करा आणि बघा, माझे व्हिडिओ असतात. स्पष्टमत लाईव्हलाही असते मी, त्याच्यानंतर मी फेसबुकलाही असतात माझे व्हिडिओ आणि माझ्या संगीताताई वानखेडे या चॅनललाही असतात. पुन्हा मी आज रिक्वेस्ट करेल, सगळ्यांना विनंती करेल की माझं हिंदू शेरणी संगीता या नावाचं चॅनलसुद्धा चालू झालेलं आहे आणि त्याच्यावर हिंदुत्वाच्याच विषयावर मी बोलणार आहे, त्याच्यावर दुसरा कुठलाही विषय नसणार आहे. त्यामुळं काँग्रेसचा अजेंडा अगदी बरोबर किसन ब्रो, अगदी बरोबर बोललात तुम्ही, अगदी बरोबर. काय करेल. Thank you so much Ankita ताई, खूप खूप धन्यवाद. सो अशा पद्धतीमध्ये त्याला ताब्यात घेतलेला आहे पोलिसांनी. आणि मी आता आज रात्री अक्कलकोटसाठी निघणार आहे. तिकडे कोणी असेल नक्की भेटूया आपण. माझी फ्रेंड आली होती दुपारी ना, तिने आणलेत स्ट्रॉबेरी. बाकी कसे आहात? चला कमेंट करा, कमेंटला उत्तर दिलं जाईल.
नाही, जेवण नाही, फ्रुट्स खाते. जयश्री मानेताई नमस्कार, कसे आहात? मजेत ना? कोण आहे रे बाबा? सुभाष, सुभाष दादा कोण आहेत? 1 रुपया सेंड केलाय मला त्यांनी. <laughs> मेसेज आलाय. होय ना जयश्री मानेताई, thank you so much. भेटू आपण कधीतरी. रामकृष्ण हरी सुनील दादा. बाकी कसे आहात सर्व? का बरं जयश्री मानेताई, का भांडणं करू आपण? कारण काय मला सांगा, का भांडणार आपण? भांडणारच नाही. मी तर नाही भांडतो कोणाशी, फक्त माझ्या वाटेला गेले की मी त्याला सोडत नसते, कारण मी नाही विनाकारण कोणाचं नाव घेत. मी जे भ्रष्ट लोक आहेत, चुकीचे लोक आहेत, त्यांचं बाहेर काढते बस. समाजाला त्यांच्यापासूनच जागृत करते, एवढंच काम माझं. अच्छा, चेष्टामध्ये, ओके ओके. स्ट्रॉबेरी खाते, मैत्रिणीने आणली आहे महाबळेश्वरहून. माझ्या मैत्रिणीला महाबळेश्वर फार आवडतं, ती जात असते सारखी तिकडे. स्वप्नील डी दादा खूप खूप धन्यवाद. जय श्रीमान. पण दोघीमध्ये कोण जिंकेल ग तायडे? मला जिंकायचंच नाहीये, खरं सांगते मी तुला, अजिबात मला जिंकायचं नाही, बिलकुल नाही. मी तुला जिंकू दे, मला फक्त जे खरं आहे ना त्याच्यावर बोलत राहायचंय बस, मला ते मांडत राहायचंय, मला खऱ्याचा मार्ग सोडायचा नाही. कदाचित माझा जन्मच तेवढ्यासाठी झालेला आहे. आनंद लोखंडे दादा, अजिंक्य गर्जे इंस्टाग्रामला सर्च करा, त्याच्यावर आहे बघा, अजिंक्य गर्जे इंस्टाग्रामला आहे. तुम्हीच जिंकणार. जय श्री मानेताई.
पण का लागेल भांडण तुमचं आणि माझं, मला ते सांगा अगोदर. करण दादा, अभी कुछ नहीं होगा, कुछ भी करने दो उसे. आता काहीही फायदा नाही, काय फडफड करायची ती करू दे त्याला. जयश्री मानेताई, नक्की कोल्हापूरला आले की मी कॉल करेल. यायचं आहे लवकरच लवकरच. त्याच्यासाठी मी ड्रायव्हिंगचा क्लास लावलाय, मी स्वतः ड्रायव्हिंग करते येणार आहे. माझ्या लेकीला पण येते, पण मग लॉंग ड्राईव्हला दोघी जणी असल्या म्हणजे बरोबर होय ना. <laughs> साजनराव दादा, डायरेक्ट बोलणारी लोक फार कमी आहे आज समाजामध्ये आणि त्यांची गरज आहे. डायरेक्ट बोलणाऱ्या लोकांची फार गरज आहे. हाय दादा, नागरगोजे दादा. दिव्या कशी आहेस? कसा आहे बच्चा तू? खूप दिवसानंतर ऐकलंय ग. Hi mummy. बोडके दादा नमस्कार. अरे बापरे, कराटे कुस्ती नाही बाबा, मला मांडणी छान करता येते. कुठला तरी विषय द्या, मी मांडणी छान करेल. कराटे कुस्ती वगैरे नाही. लता पठाणताई नमस्कार. आ गए आ गए मेरे दुश्मन आ गए. सगळ्यांना पुरून उरणारी झाशीची राणी. खूप खूप thank you Rahul Bodke दादा, खूप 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 धन्यवाद. काय बोलतो दिव्या? हो ना ग बाया, बरी आहेस ना? मम्मी तुझे व्हिडिओ बघून करते पण ऑफिसमध्ये नाही यायला लागत. ओके ओके चालेल. ऑफिसमध्ये लाईव्ह नाही यायला भेटत ना, हरकत नाही. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला.
प्रदीप दादा, आता तुम्हाला कळेल रणजित कासलेला कुणी बोलायला लावलं, रणजित कासलेला कुणी उभं केलं, ह्याच्या मागचं काय षडयंत्र होतं, सगळं कळेल. कारण आता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बघा तुम्ही, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. एक मिनिट, एक फोन येतो मला. बी अडकली राव दातात मध्ये. ताई तुम्ही पण एक स्त्री आहात. अच्छा, कोण आहात तुम्ही? लाला. मी म्हणते लताच आहे. हे असले लाला बिला माझ्या याच्यावर नका येऊ. लाला तिकडे जा, लाला लाला फिला पठाण खान असे चालत नाही माझ्या याच्यावर मला, कळलं का? Thank you Lokhande. चला चला तर रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. लॉकडाऊन पासून कोण आहे ते? प्रदीप दादा. ओके. सुरुवातीच्या काळापासून संघर्ष करत आहे. खूप खूप धन्यवाद. तुमच्यासारख्या भावांना माझ्या संघर्षाची जाणीव आहे, यापेक्षा आणखी काय हो मला सांगा. शुभरात्री, शुभरात्री. चला पटापट शुभरात्री टाका सगळ्यांना. जय शिवराय. शशी दादा.
रजा घेतीये, भेटू. बहुतेक उद्या नसणार लाईव्ह माझी, कारण फार उशीर होईल मला ना. सकाळी दर्शन झाल्यावर आम्ही रिटर्न येणार आहोत लगेच, पण तरी रात्र होईल मला यायला. लवकर जर आले तर उद्या लाईव्ह असेल. बोडके दादा खूप खूप धन्यवाद. <laughs> Thank you. स्वामींना भेटायला चालले ना त्यामुळे खूप खूप धन्यवाद. देवकर दादा खूप खूप, कल्पना देवकर ताई, सॉरी कल्पना देवकर ताई खूप खूप धन्यवाद. दादा शिंदे जय मल्हार. जेवण वेळ झाली. जेवण नाही करायचं मला आता. मी संध्याकाळची जेवत नसते शक्यतो. संध्याकाळचं नाही जेवायचं, फ्रुट्स खायचे फक्त. तशी मी जेवतच नाही. एक एक चपातीवर मी दिवसभर राहत असते. माझा उपाशी राहण्याचा स्टॅमिना आहे ना फार भयंकर आहे. म्हणजे आत्ता तर मागच्या एक 3-4 दिवसापूर्वी 3 दिवस माझ्या पोटात अन्नाचा कणाही नव्हता. फार खतरनाक आहे. जे आत्ता 2 दिवसापासून परत मग खायला लागले. ताई जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती. सावता सावता हिरवे. चला रजा घेते, भेटू उद्या संध्याकाळी किंवा उद्या तिथे गेल्यावर पण बघेल, जर व्हिडिओ बनवता आला तर बनवेल आणि टाकेल. तर चला bye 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 bye.